महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती की.
नमस्कार मित्रांनो, Bola App च्या सर्व रसिकांचे आम्ही मनापासून स्वागत करीत आहोत. आज आपल्या स्टुडिओमध्ये एक अशी व्यक्ती आलेली आहे ज्या व्यक्तीच्या कार्याची महती संपूर्ण मराठवाड्याला माहीत आहे. एक असा व्यक्ती जो संभाजी ब्रिगेडचा जिल्हा अध्यक्ष आहे आणि सार्वजनिक शिवजन्मोत्सवाचा देखील अध्यक्ष आहे. गेल्या वर्षी देखील ते त्यांनी अतिशय सुंदर अशी अध्यक्षपदाची धुरा सांभाळली होती आणि याही वर्षी त्याच कामाच्या निमित्ताने त्यांना पुन्हा ही उपाधी मिळालेली आहे. आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत सार्वजनिक शिवजन्मोत्सवाचे अध्यक्ष सन्माननीय धनंजय सूयवंशी सर. नमस्कार सर.
नमस्कार सर.
आपण आज शिवजन्मोत्सवाच्या निमित्ताने अनेक योजना राबवल्या जातात, अनेक सांस्कृतिक कार्यक्रम, सामाजिक कार्यक्रम राबवल्या जातात. ह्याच गोष्टीची जाणीव आणि याच गोष्टीची माहिती घेणार आहोत सरांच्या माध्यमातून. सर, सर्वप्रथम तुमचं स्वागत आहे.
Thank you.
मला एक प्रश्न विचारायचा की शिवजन जन्मोत्सव ज्यावेळेस साजरा करत असतो, म्हणजे शिवाजी महाराजांची जयंती ज्यावेळेस येते म्हणजे आपल्याला एक उत्साह निर्माण होतो, तर हा उत्साह
हो. अंगावर शहारे यायला लागतात. अंगावर शहारे यायला लागतात.
शहारे येतात आणि गगनात मावेनासा तो आनंद आपल्या प्रत्येकाच्या परिवारामध्ये असतोच.
आनंद असतो. हो.
तुमचा त्याविषयी काय अनुभव आहे?
आम्ही सार्वजनिक शिवजन्मोत्सवाच्या माध्यमातून असो किंवा आमच्या संघटनेच्या माध्यमातून असो, आम्ही सर्व महापुरुषांच्या जयंत्या साजऱ्या करतो.
वा,
आणि तुम्ही मनसा म्हटलं तसं ते शिवाजी महाराजाचा जन्मोत्सव आला म्हणजे एकदम आनंदाचं वातावरण असतं, एक उत्साह असतो, एक सण असल्यासारखा आम्हाला भास होतो.
हं.
आणि त्याच्यामध्ये आम्ही सतत एक ते दीड महिना अगोदरपासून त्याची तयारी करत असतो.
तयारी. अच्छा.
आणि गेल्या वर्षीसुद्धा सार्वजनिक शिवजन्मोत्सवाच्या माध्यमातून बरेच अनुभव आले.
हं.
लोकांपर्यंत चांगले जेवढे मॅसेज आपल्याला देता येतील तेवढे समाज बांधवांपर्यंत मॅसेज पाठवले.
अच्छा.
आणि यावर्षीसुद्धा मला त्या कामाची एक ख्याती म्हणून पुन्हा एकदा अध्यक्षपदाची माझ्याकडं धुरा आली. सार्वजनिक शिवजन्मोत्सवाच्या माध्यमातून आम्ही समाजातील विविध घटकापर्यंत एक चांगला मॅसेज जावा आणि समाजाचं कुठंतरी चांगलं व्हावं किंवा जे काही रूढी परंपरा पहिल्या चालू आहेत त्याला कुठंतरी फाटा बसला पाहिजे म्हणून आम्ही गेल्या वर्षी सार्वजनिक शिवजन्मोत्सवामध्ये शिवधर्म पद्धतीने एक विवाह लावला आणि तो आमच्या पद्धतीनं म्हणजे शिवधर्म पद्धतीनं तो विवाह आम्ही लावला.
अच्छा, वा.
स सर्व खर्च शिव शिव सार्वजनिक शिवजन्मोत्सव समितीतून करण्यात आलेला होता आणि तो एकदम चांगला कार्यक्रम झाला. त्याच्यानंतर आम्ही गेल्या वर्षीच्या सार्वजनिक शिवजन्मोत्सवामध्ये रक्तदान शिबिर शिबिर घेतलं, आमचं मेन उद्देश असतो की हा महापुरुषांच्या जेवढ्या काही जयंती असतील त्या महापुरुषांना डोक्यावरून डोक्यावर घेऊन न नाचण्यापेक्षा त्यांचा विषय डोक्यात घेणं हा महत्त्वाचा आहे.
क्या बात है! वाह!
हे महत्त्वाचं असल्यामुळं आम्ही दरवर्षी तेवीस वर्षापासून व्याख्यानाचे कार्यक्रम घेतो. एक चांगले विचारवंत बोलवतो एकोणीस तारखेला. त्या दिवशी मार्गदर्शन, विविध विषयावर मार्गदर्शन होतं. ग्रामीण भागातले विषय असतील, शहरी भागातले असतील, पुन्हा शैक्षणिक क्षेत्रातले विषय असतील, मुला मुलींचे विषय असतील, महिलांचे विषय असतील, अशा विविध विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी आम्ही दरवर्षी बोलवत असतो.
अच्छा. अ, या शिवजन्मोत्सवाच्या निमित्ताने अ, कुठल्या प्रकारचं आयोजन केलेलं आहे?
यावेळेस आम्ही दरवर्षी शिवजन्मोत्सव तर साजरा करतोच, पण यावेळेस आम्ही विशेष म्हणजे यावेळेस डॉक्टर अमोल कोल्हे जे स्वराज्य रक्षक संभाजी मालिकेत आज संभाजी महाराजाची भूमिका करत आहेत, त्यांना आम्ही यावेळेस विशेष अतिथी म्हणून बोलवलेलं आहे वि दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार एकोणीसला.
हं. हो. हं. अच्छा. हं.
आणि यावेळेस तीन दिवस आमचा कार्यक्रम असेल.
हं.
त्याच्यामध्ये अठरा तारखेला सांस्कृतिक कार्यक्रम असेल.
हं.
त्यामध्ये विविध अशा स्पर्धा असतात,
अच्छा.
लहान मुलांच्या शाळेतील, कॉलेजच्या मुलींच्या, महिलांच्या, अशा विविध छत्रपती शिवाजी महाराजांचे पवाडे किंवा त्यांच्या जीवनचरित्रावर जे काही जे कोणते गाणे असतील किंवा त्यांचं एक वेगवेगळ्या विषयाच्या माध्यमातून आपण निबंध स्पर्धा म्हणतो, ते तशा अशा स्पर्धा आम्ही अठरा तारखेला यावेळेस घेणार आहोत.
हं. अच्छा.
आणि एकोणीस तारखेचं जर नियोजन सांगितलं तर गेल्या वर्षी आम्ही लग्नाचं आयोजन केलं होतं. यावेळेससुद्धा सर्वच समाजातील जे कोणी इच्छुक असेल या सार्वजनिक शिवजन्मोत्सवामध्ये लग्न करण्यासाठी त्यांचा सर्व खर्च आम्ही उचलायला तयार आहोत.
हं. हं. हं.
त्यांनी फक्त आमच्याकडं नावनोंदणी करून आम्ही ते त्यांचं सर्व व्यवस्थित जे काही लागते लग्नाला साहित्य ते आम्ही पूर्ण देऊन त्यांचं लग्न थाटामाटात लावू शकतो यावेळेससुद्धा.
क्या
आणि दुसरी गोष्ट म्हणजे मिरवणूक जी असती त्या मिरवणुकीमध्ये आम्ही दरवर्षी एक आमचंच संघटनेमध्ये महिलांचं ढोल पथक आहे.
य- यावेळेस अ, म, नांदेडकरांसाठी कुठली मेजवानी असणार आहे जयंती महोत्सवाच्या निमित्ताने?
जयंती महोत्सवाच्या निमित्ताने यावर्षी नांदेडकरांसाठी मेजवानी म्हणजे दरवेळेस काय शिवजन्मोत्सव म्हणलं की नवीन जे मुलं असतात, युवक, युवकांची संख्या मोठ्या प्रमाणात असते आणि त्यांना असं वाटतं की थोडं डी जेचं प्रमाण असलं पाहिजे किंवा नाचगाणं असलं पाहिजे.
हं. हं. हो. हं.
तर ते नाचगाणं आम्ही एक विशेष असं दोन तीन वर्षापासून मागच्या लोकांपर्यंत मॅसेज पोहोचवला की बुवा कोणताही जरी महापुरुष असेल, छत्रपती शिवाजी महाराज असो आणि आणि दुसरे कोणतेही महापुरुष असो, ज्यांनी ज्या लोकहितासाठी कार्य केले, अशा महापुरुषांना आपण त्या डोक्यावर घेऊन नाचण्यापेक्षा डोक्यात घेतलं पाहिजे, हा आम्ही एक संदेश देत आलो दोन तीन वर्षापासून.
सगळे माप. हं. हं. हं.
पण दोन तीन वर्षापासून आम्ही स्वतःचं ते जे ढोलपथक तयार केलेले महिलांचं, त्या ढोलपथकाच्या माध्यमातून हे एक कुठंतरी या डीजेला फाटा बसला आणि ते डीजे न वा न वाजता आज प्रत्येक नांदेडमधली शिवजन्मोत्सव सोहळा हा ढोलपथकाच्या गजरामध्ये साजरा होतो.
हं. हं. क्या बात है! याच्या माध्यमातून आपली संस्कृती देखील जोपासण्याचं काम सरांच्या माध्यमातून होतं आहे. आपण इतर ठिकाणी बघतो की कुठल्याही महापुरुषांच्या जयंत्या असो, त्या ठिकाणी डी जेचा आवाज जास्त असतो, डान्स असतो, कुणी नशेमध्ये डान्स करतं, पाणी पाऊसचे उधळण होते. या सगळ्या गोष्टीवरती मात करून आपली संस्कृती जोपासण्याचं काम धनंजय सूर्यवंशी सरांच्या माध्यमातून शिवजयंती महोत्सवाच्या निमित्ताने या ठिकाणी घडत आहे. मनापासून तुमचे धन्यवाद सर, अत्यंत सुंदर काम करतात.
Thank you.
तर सर, तरुणांसाठी या जयंती महोत्सवाच्या निमित्ताने आपण काय योजना केलेली आहे?
यावेळेस तरुणांसाठी आम्ही एक विशेष मार्गदर्शन गंगाधर बनबरे सरना जे बोलवलं आहे, त्यांनी एक जगविख्यात इतिहासकार म्हणून त्यांची ओळख आहे आज महाराष्ट्रभर, देशभरामध्ये.
हं. हो.
तर त्यांच्या माध्यमातून आज आम्ही युवकांपर्यंत एक जे आज युवक बेरोजगार आहेत किंवा त्यांना शिक्षण असूनसुद्धा नोकरी मिळत नाही, तर त्यांच्यासाठी एक उपाययोजना म्हणून आम्ही त्यांना विशेष मार्गदर्शन करण्यासाठी यावेळेस बोलवलेलं आहे आणि त्याचा नक्की फायदा युवकांसाठी होईल असं आम्हाला तर वाटतं.
अच्छा. मराठा सेवा संघाच्या माध्यमातून आपलं कार्य वर्षभरामध्ये चालूच असतं, दिवसून रात्र ते चालूच असतं.
हो,
त्याच्या माध्यमातून कुठली कार्य आतापर्यंत आपल्या हातून झालेली आहेत?
आम्ही म्हणजे आता हे सार्वजनिक शिवजन्मोत्सव संपल्याच्या नंतर आमचं आता जे उन्हाळ्याचे दिवस चालू होतात त्यामध्ये भरपूर अशा शेतकऱ्यांच्या आत्महत्या असो, कर्ज कर्जमाफीचा विषय असेल किंवा हे पाण्यात पाणी टंचाईचा विषय असेल, आम्ही ह्या संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून प्रत्येक गावापर्यंत जाऊन, वाडी तांड्यापर्यंत जाऊन याचं एक सखोल असं परीक्षण करतो आणि परीक्षणानंतर आम्ही वेगवेगळे एक समित्या स्थापन करून त्या गावापर्यंत आपली माणसं पोहोचून त्यांना जी काही मदत लागेल संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून, मराठा सेवा संघ असेल, जिजाऊ ब्रिगेड असेल, असे विविध कक्ष आहेत आमचे, यांच्या माध्यमातून आम्ही त्यांना होईल तेवढी आमच्या पद्धतीने आम्ही मदत करत असतो.
हं. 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 अच्छा.
आणि हे महापुरुषांच्या जयंत्या साजऱ्या होतच असतात, पण सामाजिक बांधिलकी म्हणून आम्ही दरवर्षी एक शे दहा शेतकऱ्यांना त्यांचं जे त्यांना म्हणजे रोज अन्न वस्त्र निवारा जे लागते त्याला निधी उपलब्ध करावा लागतो, त्यासाठी जे काही लागतं ते आम्ही पुरवण्याचा प्रयत्न करत असतो.
अच्छा. वा, अत्यंत सुंदर काम आहे. सर, महिला अ, सक्षमीकरणासाठी काय कार्य चालू आहे तुमचं?
मराठा सेवा संघाच्या अंतर्गत तेहतीस कक्ष आहेत, म्हणजे तेहतीस संघटना आहेत.
अच्छा.
तर तेहतीस संघटनामध्ये युवकांचं संघटन म्हणून संभाजी ब्रिगेडची ओळख आहे आज महाराष्ट्रभर, देशभर.
हं.
तर महाराष्ट्र या मराठा सेवा संघाच्या माध्यमातूनच एक जिजाऊ ब्रिगेड नावाचा कक्ष कार्यरत आहे. या महाराष्ट्रात नव्हे तर देशभर त्यांचं कार्य असतं.
हं.
आणि महिला सक्षमीकरणासाठी गेल्या मे महिन्यामध्ये दोन हजार अठरामध्ये एक महिला सक्षमीकरण या विषयावरच फक्त नांदेडमध्ये शंकरराव चव्हाण प्रेक्षागृहामध्ये दोन दिवसीय अधिवेशन पार पडलं जिजाऊ ब्रिगेडच्या माध्यमातून.
अच्छा.
आणि ते त्या जिजाऊ ब्रिगेडच्या माध्यमातून महिलांचे असे कित्येक प्रश्न असतील ते मार्गी लागले आहेत आजपर्यंत. आणि ते महिला सक्षमीकरण किंवा आर्थिक सक्षम महिला कशी झाली पाहिजे, स्वतःच्या पायावर महिला कशी उभी उभी राहिली पाहिजे आणि घराच्या बाहेर महिला पडून एक समाजासाठी काहीतरी कार्य केलं पाहिजे, हे एक हेतू समोर ठेवूनच जिजाऊ ब्रिगेड मराठा सेवा संघाच्या अंतर्गत काम करत असते.
अच्छा. संभाजी ब्रिगेडचे तुम्ही मागच्या तीन वर्षापूर्वी देखील अध्यक्ष होतात जिल्ह्याचे आणि पुन्हा एकदा नवनिर्वाचित अध्यक्ष तुम्हीच आहात.
हो सर. हो,
तर येणाऱ्या काळामध्ये संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून जनतेसाठी कुठली कामं होणार आहेत?
आम्ही जनतेसाठी आजपर्यंत संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून वेळोवेळी आंदोलनं केली. आमच्यावर भरपूर केसेस आहेत. मराठा समाजाचा आरक्षणाचा विषय असो की बहुजन समाजातील कोणत्याही समाजाचा विषय असो, संभाजी ब्रिगेड नेहमी आक्रमक राहिलेली आहे, नेहमी रो रस्त्यावरच आलेली आहे आंदोलनासाठी. आणि जेवढं होईल तेवढं लोकांच्या पदरामध्ये पाडून द्यायचा प्रयत्न संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून आम्ही केलेला आहे. यापुढे सुद्धा आम्ही जे काही प्रत्येक क्षेत्रातील प्रत्येक गावात वाडी तांड्यावरील किंवा शहर भागातील लोकांचे जे काही प्रश्न असतील त्यांना आम्ही शंभर टक्के इथून पुढे सुद्धा न्याय द्यायचा प्रयत्न करू. आणि प्रत्येक वेळेस आम्ही आंदोलनामध्ये तर नेहमी अग्रेसर असतो संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून. आज महाराष्ट्रभर जर म्हणलं तर एक संभाजी ब्रिगेडची वेगळी छाप तयार झालेली आहे आणि त्या छापेच्या जोरावर म्हणा की आमच्या एक कार्याच्या जोरावर म्हणा, आमचं नेहमी कुठंतरी आमच्या कामाची दखल घेतली जाते आणि सामान्य लोकांचे प्रश्न सुटतात, हे आम्हाला आज विश्वास आहे.
येस सर, संभाजी ब्रिगेड म्हणजे लोकांसाठी झगडणारी एक संघटना आहे, लोकांना न्याय देणारी एक संघटना आहे.
हो.
आता या संघटनेचं पक्षामध्ये रूपांतर झालंय, तर तुम्हाला एक आवडीचा प्रश्न असेल कदाचित तुमच्या की येणाऱ्या काळामध्ये लोकसभेची निवडणूक आहे तेव्हा उमेदवार म्हणून तुम्हीच पुढे याल का?
हो. हो. नाही, तसं काही होणार नाही, पण आमचे जे काही पक्षाचे वरिष्ठ पदाधिकारी आहेत त्यांच्या आदेशानुसार त्यांनी जे काही आदेश देतील पक्षाचा, ते आदेश आम्ही शंभर टक्के पाळणारच आहोत. पण लोकसभेचं जर बघितलं तर लोकसभेचे आमचे उमेदवार जवळपास आज महाराष्ट्रात अठ्ठेचाळीसला अठ्ठेचाळीस उमेदवार फायनल झालेले आहेत जवळपास, फक्त याद्या जाहीर करायच्या राहिल्यात.
अच्छा.
आणि येणारी जी विधानसभा आहे त्यासाठी सुद्धा बाकी तयारी चालू आहे आमची.
संभाजी ब्रिगेड असो, जिजाऊ ब्रिगेड असो किंवा सार्वजनिक शिवजन्मोत्सव असो किंवा इतर महापुरुषांच्या देखील जयंत्या जरी असल्या तर अशा अशा अनेक सामाजिक कार्यामध्ये धनंजय सूयवंशी सर हे अग्रेसर असतात. समाजातील अनेक सोडवण्यामध्ये ते अग्रेसर असतात आणि शिवजन्मोत्सवाचा हा सोहळा अत्यंत सुंदर प्रकारे Nanded नगरीमध्ये रंगणार आहे. आणि या रंगणाऱ्या सुंदर अशा सोहळ्याच्या निमित्ताने छत्रपतींचे विचार घेऊन कार्य करणारे आमचे सन्माननीय धनंजय सूयवंशी सर आपल्या स्टुडिओमध्ये आले होते आणि अत्यंत सुंदर प्रकारे त्यांचं जयंती महोत्सवाच्या निमित्ताने जे काही नियोजन आहे आपल्या सर्व Bola Appच्या रसिकांसमोर त्यांनी मांडलेलं आहे. सर, तुम्हाला जयंती महोत्सवाच्या आणि तुमच्या कार्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.